तर आज आपण बनवतोय बाप्पासाठी मस्त घरगुती साहित्यात असे पेढे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खूप सोपी प्रोसेस आहे, खूप जास्त झंझट नाही आणि खूप जास्त सामानाची सुद्धा गरज नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1 कप बेसन घेतले मी इथं मोजून आणि 1 कप मैदा घेतलेला. आता हे कोरडंच आपल्याला 1-2 मिनटं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता टेक्स्चर बदललेलं आहे, थोडंसं असं सुटसुटीत झालेलं आहे. 1 कप तूप, तूप घालून घेतलंय. आता आपल्याला व्यवस्थित हे भाजून घ्यायचं. आता बऱ्यापैकी आपल्या मिश्रणाचं टेक्स्चर बदलत आहे. आता हळूहळू तेल सुटायला लागलंय. तर असंच आपल्याला व्यवस्थित आपल्याला बेसन आणि मैदा जो आहे तो भाजून घ्यायचा. आता हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे. तर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं, अजिबात करपून द्यायचं नाही कुठं. कंटिन्युअसली आपला हात आपल्याला चालवत राहायचा, अजिबात हात थांबवायचा नाही आहे, नाही तर आपलं जे मिश्रण आहे ते करपू शकतं. तुम्ही बघू शकता आता कलरसुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित कलर आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे मिश्रण एका ताटात काढून घेऊ. मिश्रण मी ताटात असं काढून घेतलेलं आहे. आता याला पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर बेसन पूर्णपणे आपण थंड करून घेतलेलं आहे. त्यात आता आपण 1 कप पिठी साखर घालून घ्यायची आहे, वेलची पूड, आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं.
तर आता काय करायचं आहे, याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि असे छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचे मोदकसुद्धा करू शकतात. फक्त मोदक जर करायचे असतील तर हे पीठ थोडंसं एक तासभर मुरून द्यायचं व्यवस्थित, म्हणजे कोरडं होऊ द्यायचं आहे. मग याचे मोदक छान आपल्याला वडता येतील. मी आता या पद्धतीने सर्व करून घेते. तर या पद्धतीने मी सर्व पेढे असे करून घेतले. आता आपण याला पिस्ता लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपले सगळे पेढे तयार आहेत. जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. Thank you.